तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः.
लोक पैसे देऊन त्याचे क्लास लावतात, पण आपल्याला अनेक योगाचे धडे दिले जातात, पण आपण स्वतःच्या शरीरासाठी आपण अर्धा तास देखील वेळ काढू शकत नाही. आणि म्हणून प्रत्येकाने एक संकल्प करायचा आहे की आजपासून प्रत्येक विद्यार्थ्याने प्राणायाम असतील, योगासन असतील, आपण करायचे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या शाळेत आज योग दिनानिमित्त या ठिकाणी आदरणीय दादासाहेब श्यामकांत जाधव सर, त्यांचं MA English त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि डॉक्टर भारती योग विद्याधाम धुळेचे एक
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.